महाराष्ट्राची जनता नालायक, मराठी भाषा आणि अस्मितेवरून अभिनेता सुबोध भावे यांचा बालगंधर्व पुरस्कार वितरण प्रसंगी खळबळजनक आरोप. सांगली जिल्ह्यातील नागठाणे येथे नटसम्राट बालगंधर्व हा पुरस्कार ज्येष्ठ अभिनेता मोहन जोशी आणि सुबोध भावे यांना प्रदान करण्यात आला. यावेळी सुबोध भावे यांनी महाराष्ट्राची जनता नालायक आहे, मराठी भाषा आणि अस्मिता तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्याचे न होणारे संवर्धन यावर हे प्रखर मत व्यक्त केले आहे.
मी महाराष्ट्रातली लोक, आपण सॉरी हा शब्द मी वापरतोय, पण पतंगराव साहेब, संजय काका, महाराष्ट्रात राहणारी आपण लोक, आपण मराठी लोक अतिशय नालायक आहोत. अतिशय नालायक अशासाठी आहोत की आपल्या भूमीमध्ये जसं कस्तुरी मृग माहिती आहे तुम्हाला, कोणाला म्हणतात? ज्याच्या पोटात कस्तुरी असते पण ज्याला कधीच कळत नाही त्याला कस्तुरी मृग म्हणतात. महाराष्ट्रातली आपण सगळे नालायक लोक तसे आहोत. आपल्या पोटात कस्तुरी आहे पण आपल्याला त्याची किंमत नाही. आमचे छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले पण आम्हाला त्यांची किंमत नाही. आम्ही काय केलं, आम्ही त्यांच्या जातीवरनं, आम्ही त्यांच्या धर्मावरनं आम्ही फक्त राजकारण केलं, पण महाराजांचा एकही किल्ला आम्ही जपू शकलो नाही. आम्ही त्या किल्ल्यांवरती जाऊन काय करतो तर शरद लव बबिता असा बदाम काढून त्याच्यातनं बाण घालतो. आम्ही त्या किल्ल्यांवरती जाऊन काय करतो तर आखाडीची, आज गटारी अमावस्या आहे बरोबर ना, आम्ही त्या किल्ल्यांवरती जाऊन काय करतो तर गटारी साजरी करतो. जिथे आमच्या महाराजांनी लढाई केली असेल, जिथे त्यांनी आमच्या या महाराष्ट्राला स्वतंत्रता मिळवून दिली असेल, जिथे त्यांनी या स्वराज्याची स्थापना करण्याची शपथ घेतली असेल, त्या दगडाखाली जाऊन आम्ही आमची बाटली उघडतो. जिथे बालगंधर्व जन्माला आले, जिथे मराठी नाटक जन्माला आलं, जिथे मराठी नाही भारतीय चित्रपट सृष्टीचा जन्म झाला, त्या मराठी मातीत जन्माला येऊन आम्ही काय करतो तर ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला किती लवकर उद्ध्वस्त करता येतील आणि आम्हाला ह्याचा सगळ्याचा किती नाश करता येईल, मग त्या त्याच्यासाठी आम्ही काय करतो, आम्ही वेगवेगळ्या जाती पाती धर्म यांचं राजकारण करतो, अस्मितेचं राजकारण करतो आणि मूळ मुद्द्यापासून आमच्या सगळ्या लोकांना बाजूला घेऊन जातो की यांनी कधीच एकत्र येऊ नये.
ज्येष्ठ कलावंत यांना नटसम्राट बालगंधर्व हा पुरस्कार दरवर्षी देण्यात येतो. यावेळी माजी मंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पतंगराव कदम यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला आहे.